सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. एका शाळेतील शिक्षिकेच्या पगारातून खोट्या पद्धतीने क्रेडिट सोसायटीची कपात दाखवून 1,75,000 रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापिका व शिक्षण संस्थेच्या अध्यक्षांविरोधात शहर पोलीस ठाण्यात सुनंदा बाळकू शेळके यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. श्रीरामपूर येथील एका शाळेतील शिक्षिकेच्या पगारातून खोट्या पद्धतीने क्रेडिट सोसायटीची रक्कम कपात दर्शवून शिक्षिकेची तब्बल 1.75 लाख रुपयांची फसवणूक केल्याचे प्रकरण उघडे झाल्याने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. ahmednagar जिल्ह्यात अनेक धक्कादायक घडामोडी घडत आहे. फसवणुकीचे प्रकार अत्यंत वाढलेले दिसत आहेत. आता नगर दौंड महामार्गावर एकाचे 15 लाख रुपये लुटून नेले. पोलीस बनून आले व लाखोंना लुटले. दरम्यान 15 लाखाची रोकड नेऊन त्यातून 55 लाख रुपयांच्या नकली नोटा घेण्यासाठी हे पैसे चालवले होते, अशी धक्कादायक चर्चा नागरिक करत आहेत. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यासह इतर ठिकाणी संबंधित व्यक्तींच्या नातेवाईकांचा शोध घेतला जातोय. 10 वर्षे राहुरी तालुक्याचे लोकप्रतिनिधी व 5 वर्षे सत्ताधारी सरकारचे लोकप्रतिनिधी असताना त्यांना राहुरी तालुक्यातील बस स्थानक, ग्रामीण रुग्णालय, प्रशासकीय इमारतीचा साधा प्रश्न समजला नाही. त्यांना आता निवडणूक जवळ येताच आमचा श्रेय घेण्याचा प्रयत्न दिसतो. तालुक्यात आलेल्या विखे कर्डिले यांना तालुक्याच्या प्रश्नाचे काही घेणे देणे नाही. हे दोघेही राहुरीची बाजारपेठ कशी उद्ध्वस्त होईल याकडे अधिक लक्ष देत आहे, अशी जहरी टीका माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील एका विवाहित महिलेने रविवारी जुलै रोजी आत्महत्या केली. या प्रकरणी 3 जणांवर पाथर्डी पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला असून एकास अटक करण्यात आली. या घटनेबाबत काकासाहेब नामदेव जराड यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की, तुझ्या वडिलांनी लग्नात हुंडा दिला नाही, त्यामुळे वडिलांकडून 1 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत मयत वैष्णवी महेश भावले हीस शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करत आत्महत्येस प्रवृत्त केलं. या घटनेवरून मयत विवाहितेचा पती महेश बाळासाहेब भावले, सासू मंदा बाळासाहेब भावले व नातेवाईक राजू नाथावीर या तिघांवर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नेवाशाच्या विकासासाठी आम्ही माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांच्याबरोबर काम करणार असं म्हणत नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव परिसरातील अनेक विरोधी कार्यकर्त्यांनी नुकताच आमदार गडाख गटात प्रवेश केला. गेल्या 2 वर्षापासून भाजपाचे अनेक नेते, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्यासह जिल्हा व तालुका भाजपाचे पदाधिकारी गडाख गटात आल्याने भाजपाचे स्थानिक नेतृत्व अडचणीत आले आहे. त्यात विधानसभेला भाजपामध्ये अंतर्गत संघर्ष पेटला आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सर थांबा. बाजारपेठेतील 14 दुकानांची आगीच्या घटनेत राख रांगोळी होऊन 14 संसार उघड्यावर पडल्यानंतर अग्निशामक बंबाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. नेवासा नगरपंचायतीने अग्निशामक सेवा केंद्र व अग्निशामक बंबासाठी 1 कोटी 90 लाखांचा प्रस्ताव 2 ते 3 वर्षापासून शासन दरबारी दाखल केला आहे. परंतु विकास कामे व सरकारच्या योजनेसाठी नेवासा तालुक्यात राजकीय सूडबुद्धीतून निधी मिळत नसल्याचा आरोप केला जातोय. सहकार समृद्ध होईपर्यंत दुधाच्या धंद्याचा प्रश्न अडचणीत राहणार आहे. सहकाराशिवाय शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही असे स्पष्ट करतानाच हा धंदा सहकाराकडून खाजगीकडे कसा गेला असा सवाल माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलाय. श्रीरामपूर तालुक्यातील कडीत येथील एका खाजगी दूध प्रकल्पाच्या उद्घाटन प्रसंगी विखे बोलत होते. डॉक्टर विखे म्हणाले की जो उठतो तो दूध विकास मंत्र्यावर रोष व्यक्त करतो. प्रश्न मांडण्याची हिंमत असणाऱ्यांकडे उत्तरही असलेच पाहिजे, पण दुर्दैव असे की प्रश्न मांडणारा व आरोप करणाऱ्याला लोक जबाब विचारत नाही. राज्यातील महायुती सरकारने दुधाला 35 रुपये भाव दिला तरी लोकांना त्याचे काहीही घेणं देणं नाही, अशी खंत विखे यांनी व्यक्त केली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी नुकतीच शहरात विविध पोलीस स्टेशनला भेट देऊन ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध व्यवसाय आढळून आले त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेला अवैध धंद्यांविरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने जिल्ह्यातील अवैध धंद्यांच्या विरोधात शनिवारी व रविवारी धडक मोहीम राबविली. जिल्ह्यातील ऑनलाईन बिंगो जुगार, अवैध देशी दारू, विदेशी गावठी दारू अशा 16 ठिकाणी छापेमारी करत 22 आरोपींना ताब्यात घेतलाय व त्यांच्याकडून 2,43,000 मुद्देमाल जप्त केलाय.
गाय बांधण्यासाठी ठोकलेला खिळा काढत असताना सासूने सुनेला शिवीगाळ करून लाकडी काठी व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना राहुरी तालुक्यातील आगडगाव येथे 26 जुलै 2024 रोजी घडली. घरासमोर गाय बांधण्यासाठी मज्जाव करत गाय बांधण्यासाठी ठोकलेला खिळा काढण्यावरून सासू सुनेत वाद होऊन सासूने सुनेला शिवीगाळ करून लाकडी काठीने लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली. त्यामुळे सासूवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नेवासा येथील 14 दुकानांच्या शॉर्ट सर्किटने आग लागल्याने दुकानांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. दरम्यान या घटनास्थळी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी करून व्यावसायिकांशी चर्चा केली. प्रशासनाला पूर्ण मदत करण्याचे आदेश याप्रसंगी पालकमंत्री यांनी दिले. 2 दिवसात जिल्हास्तरीय जिल्हाधिकाऱ्यांसह व सर्व व्यापाऱ्यांची बैठक घेऊन नुकसानीबाबत निर्णय घेण्यात येईल. दरम्यान यावेळी जळीतग्रस्त व्यापाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. पालकमंत्री व्यापाऱ्यांशी संवाद साधत तहसीलदारांना सोमवारी तातडीने बैठक घेऊन दुकानांना नगरपंचायतीच्या गाळ्यांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात गाळे खुले करून देण्याबाबत मार्ग काढण्याचे आदेश दिले. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.